नमस्कार, मी सुमेध कुमार. मित्रांनो, सत्तावीस एप्रिल अठराशे चौपन्न रोजी तारायंत्राद्वारे पहिला संदेश पुण्यातून मुंबईला पाठविला गेला. सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे आठ रोजी लंडनमध्ये चौथ्या ऑलिंपिक खेळांना सुरुवात झाली. सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे एक्केचाळीस रोजी दुसऱ्या महायुद्धादरम्यान जर्मन फौजांनी अथेन्समध्ये प्रवेश केला. सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे ब्याण्णव रोजी ब्रिटिश हाऊस ऑफ कॉमन्सच्या लोकप्रतिनिधींमध्ये बॅटी बूथरायड ह्या निवडून येणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे नव्याण्णव रोजी भारतामध्ये एकाच अग्निबाणाद्वारे अधिक उपग्रह प्रक्षेपित करण्याची प्रणाली तयार झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.